ठाकरे बंधूंच्या युतीच्या जागा वाटपासंदर्भातली मोठी बातमी सध्या समोर येते. उद्या नेत्यांची अंतिम बैठक होणार आहे का असा प्रश्न समोर येतोय. आज दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनी प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. तर ठाकरेंच्या सेनेची मनसेसोबत युतीच्या चर्चेत सामील असलेले नेते आणि उद्धव ठाकरे आज मातोश्रीवर चर्चा करणार असल्याची माहिती आहे. काल झालेल्या मनसे नेत्यांच्या बैठकीतील माहितीवर उद्धव ठाकरे नेत्यांसोबत अंतिम चर्चा करणार आहेत. तर गिरीश कांबळे आता लाईव्ह बघतोय आपण, आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्याला याबद्दलची अधिक माहिती देणार आहेत.
दोन्ही ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातील जागा वाटपाची जबाबदारी ज्या नेत्यांवर दिली आहे त्या नेत्यांची जी संयुक्त बैठक आहे ती उद्याची अंतिम बैठक असणार असल्याची माहिती मिळते. कारण आज दोन्ही ठाकरे बंधूंनी त्यांच्या प्रमुख नेत्यांना ज्यांच्यावर जागा वाटपाची जबाबदारी दिली त्या सर्वांना आज बैठकीला बोलवलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बोलवलं आहे, तर दुसरीकडे राज ठाकरे यांनी त्यांच्या नेत्यांना शिवतीर्थ या ठिकाणी बैठकीसाठी बोलवलेलं आहे आणि त्यामुळे आजची ही बैठक महत्त्वाची असणार आहे आणि त्यामुळे उद्या एकंदरीत एक संयुक्त बैठक जी दोन्ही नेत्यांच्या संदर्भ जागा वाटपासंदर्भात होत असते ती बैठक आजची अंतिम असणार आहे आणि त्यामुळे पुढील काही दिवसातच जागा वाटपासंदर्भात आणि युतीची घोषणा ही एकत्रितपणे मेळावा घेऊन केली जाणार असल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे उद्याची बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि आज दोन्ही दोन्ही पक्षाकडून उद्धव ठाकरे यांनी ज्यांच्यावर जबाबदारी दिली ते वरुण सरदेसाई, अनिल परब यांना मातोश्रीवर बोलवलं, तर दुसरीकडे नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर आणि इतर जे नेते आहेत प्रमुख नेते त्यांना राज ठाकरे यांनी शिवतीर्थवर बोलवलेलं आहे. अकरा वाजता त्यांची देखील बैठक असणार आहे आणि या बैठकीत काल जी बैठक झाली राज ठाकरे यांच्यासोबत अनिल परब आणि वरुण सरदेसाई यांची, जी संजय राऊत असतील, ती सगळी माहिती आज वरुण सरदेसाई, अनिल परब हे उद्धव ठाकरे यांना सांगणार आहेत. त्यानंतर अंतिम सम ची जी चर्चा आहे ती केली जाणार आहे. त्यानंतर मग उद्या एक शेवटची बैठक असेल आणि या बैठकीनंतर अखेर कधीपर्यंत घोषणा करायची या सगळ्या संदर्भातील चर्चा आहे ती चर्चा होईल. आणि दुसरं म्हणजे या दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला जाहीर न करता थेट त्यांच्या उमेदवारांना एबी फॉर्म आहे.
धन्यवाद धन्यवाद गिरीश आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.